उपमुख्यमंत्री अजित पवार हे धनंजय मुंडे यांची पाठराखण करत असतील तर त्यांना महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होईल. जालन्यातील भाग्यनगर परिसरात मराठा आंदोलकांचा इशारा. उपमुख्यमंत्री अजित पवार हे धनंजय मुंडेंची पाठराखण करून त्यांच्या पक्षाला लागणारा फंड अवैधरित्या जमा करतात, मराठा आंदोलकांचा आरोप. अजित पवार बीड प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना मराठा समाज सोडणार नाही, मराठा आंदोलकांच्या प्रतिक्रिया. बीड प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, मराठा आंदोलकांची मागणी. पक्षाचं नाव खराब होऊ नये म्हणून दबाव तंत्राचा वापर करून उपमुख्यमंत्री अजित पवार हे धनंजय मुंडेंना अभय देतात, मराठा आंदोलकांचा आरोप. अजित पवार यांनी धनंजय मुंडेंना पक्षातून काढून टाकावं, जालन्याच्या मराठा आंदोलकांची मागणी. उपमुख्यमंत्री अजित पवार हे धनंजय मुंडे यांची पाठराखण करत असतील तर त्यांना महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होईल, असा इशारा आज दिनांक 7 रोजी मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास जालन्यातील भाग्यनगर परिसरात मराठा आंदोलकांनी दिलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार हे धनंजय मुंडेंची पाठराखण करून त्यांच्या पक्षाला लागणारा फंड अवैधरित्या जमा करतात, असा आरोप मराठा आंदोलकांनी केलाय. अजित पवार बीड प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना मराठा समाज सोडणार नाही, अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलकांनी दिल्यात. बीड प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असं म्हणत अजित पवार यांनी धनंजय मुंडेंना पक्षातून काढून टाकावं, अशी मागणी जालन्याच्या मराठा आंदोलकांनी केली आहे. पक्षाचं नाव खराब होऊ नये म्हणून दबाव तंत्राचा वापर करून उपमुख्यमंत्री अजित पवार हे धनंजय मुंडेंना अभय देत आहेत, असा आरोप देखील मराठा आंदोलकांनी केलाय.
आज अजितदादांनी जे विधान केलंय, अजितदादा आज देश आपल्या महाराष्ट्राचे हे उपमुख्यमंत्री आहेत. एवढा मोठ्या संविधानिक पदावर बसून त्यांना एवढा मोठा झालेला अन्याय दिसत नाहीये आणि त्यांना त्यांच्या पार्टीतला एक मंत्री त्याची पाठराखण करण्यासाठी जर एवढा मोठा अन्याय जर ते दाबतायत तर नक्कीच अजितदादा धनंजय मुंडेची पाठराखण करत आहेत. कारण जे हत्याकांड मस्साजोगमध्ये झालं संतोष देशमुखांचं, त्या हत्याकांडामध्ये सरळ सरळ त्या अजितदादाच्या पक्षाचा त्या तालुका प्रमुख त्या हत्याकांडामध्ये आहे. असं असताना मुंडेंचा आणि हत्याकांडांचा जोपर्यंत काही पुरावा सापडत नाही तोपर्यंत आम्ही राजीनामा घेणार नाही असं ते म्हणतायत. पण याच्यापेक्षा मोठा पुरावा आणखी कोणता पाहिजे? वाल्मिक कराड, तो विष्णू चाटे कोण असेल तो त्यांचा तालुकाध्यक्ष, तो राष्ट्रवादीचा तालुकाध्यक्ष असताना याच्यापेक्षा मोठा पुरावा अजितदादाला आणखी काय पाहिजे? आणि अजितदादा जर असं करत असतील, या प्रकरणाला अजितदादा दाबायचा प्रयत्न जर करत असतील तर इथून पुढे नक्कीच अजितदादांना सुद्धा मराठा समाज सोडणार नाही. कारण दादा दादा हे मराठा समाजाचे आहेत, पण दादांना मराठा समाजाचा कळवळा काय येत नाही असा प्रश्न मराठा समाजाला आता पडलेला आहे.
काय नाव आपलं?
देवकरण वाघ, अखिल भारतीय शाळा मराठवाडा अध्यक्ष.
सर, मराठा आंदोलकांची दिशा काय असणार आता?
स्वर्गीय संतोष देशमुख, मस्साजोग येथील सरपंच यांचं जी क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे, त्या आरोपीला 302 तर झालीच, परंतु फाशीची शिक्षा लागली पाहिजे. ते प्रकरण फास्ट ट्रॅकवर चाललं पाहिजे. त्यांच्यासाठी जी चौकशी समिती नेमली ती स्थानिक न नेमता मराठवाडा विभागाच्या बाहेरचे IPS दर्जाचे अधिकारी त्या समितीमध्ये असले पाहिजे आणि ह्या सर्व जे काही आरोपी आहे त्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी असल्या कारणानं त्यांच्यावर मोक्का सुद्धा लागला गेला पाहिजे.
अजित पवार यांच्याकडून धनंजय मुंडे यांना अभय देण्याचा प्रयत्न होत आहे. मराठा आंदोलकांची काय भूमिका आहे?
अजित पवार हे अजित पवारांचे हे बगल बच्चे आणि अजित पवारांसाठी जे साम दाम दंडभेद अवैधरित्या जे काही लागतं हे पुरवण्याचं काम ही सगळी मंडळी करतात, म्हणून त्यांना अभय दिलं जातं.
बीड प्रकरण जे आहे त्यामध्ये अजित पवार हे दाबण्याचा प्रयत्न करत आहे असं देखील तुम्ही म्हणाले, काय त्याबद्दल?
चोर चोर मावसरे भाऊ, त्यांचे कार्यकर्ते, तो चोर जरी असला त्यांना सांभाळणंच आहे. पक्षाचं नाव खराब नाही झालं पाहिजे म्हणून अशा कार्यकर्त्यांना सोबत घेऊन गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माध्यमातून पक्ष वाढवण्यासाठी दबाव तंत्राचा वापर करण्यासाठी ह्या लोकांची त्यांना गरज असते, म्हणून अशांना अभय देण्याचं काम ते करत असतात, असं या सगळ्या प्रकरणावरून दिसून येतं.
काय नाव?